बेकायदेशीररित्या वाहतूक सुरू असताना पोलिसांनी विदेशी मद्यसाठा जप्त केलाय. गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने वाहन चालकाला ताब्यात घेताना त्याच्या ताब्यातील वाहतूक पंचवीस हजार रुपये किमतीचा मद्यसाठासोबत संशयिताच्या ताब्यातील कार जप्त केली आहे. उपनगर परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हे शाखाच्या खंडणी विरोधी पथकात कार्यरत असलेले भूषण सोनवणे यांनी उपनगर पोलीस ठाण्यात कार चालक मारुती सचिन गव्हाणे वय त्रेचाळीस, राहणार सुमनराज रोहाऊस शिंदेगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी सत्तावीस मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास उपनगर येथील प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावरील भारत सरकार मुद्रणालयाच्या भिंतीला लागून कार उभी होती. गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने संशयिताच्या ताब्यातील मारुती डिझायर एम एच पंधरा डी एम नव्याण्णव एकोणऐंशी या वाहनाची तपासणी केली असता विनापरवाना विदेशी मद्यसाठा विक्रीच्या उद्देशाने बाळगताना आढळून आला. यानंतर त्याला पथकाने अटक करताना त्याच्याकडील पंचवीस हजार नऊशे ऐंशी रुपये किमतीचा मद्यसाठा आणि दोन लाख रुपये किमतीची कार जप्त केली आहे. संशयिताने कार मागील भागात तसेच डिक्कीमध्ये बॉक्स ठेवले होते. या बॉक्समध्ये विविध कंपन्यांची बियर, व्हिस्की या मद्य प्रकारातील साठा ठेवलेला होता. अवैधरित्या विक्रीच्या उद्देशाने हा साठा आणला असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. Bureau report, Saprem Marathi.